नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. नवीन नोंदणी व नूतनीकरण म्हणजेच नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा जुना फॉर्मला नूतनीकरण करायचे असेल तर आता तो मोफत करण्यात येणार आहे. आता आपण तो GR जो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तो GR मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. बघा मित्रांनो, हा तो GR आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र शासन इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी आता निःशुल्क करण्याबाबत हा GR आहे. हा बघू शकता, 13 ऑगस्ट 2025 रोजी हा काढण्यात आलेला आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंत्रिमंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरणाच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणी सक्रिय बांधकाम कामगारांकरिता 29 विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. सदर योजनेची शैक्षणिक सहाय्यक योजना असेल, आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक सहाय्य योजना असेल, सामाजिक सुरक्षा योजना असेल व न्याय या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्याकरिता नोंदणी शुल्क 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर त्यानंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक 1 मधील पात्रनीय बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम 1 रुपया करण्यात आला होता. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास व सदर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचारधारणेत होता. आता बघू शकता शासन निर्णय इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियमन व सेवाशक्ती अधिनियम 1996 मधील कलम 12(3) व कलम 62(2) मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निःशुल्क करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा बांधकाम कामगारांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.